ज्यामध्ये जरांगे सारख्या जातीवादी माणसाला सुद्धा यामध्ये एंट्री नाही पाहिजे.
पोलिसांना मुख्यमंत्री पाठीशी घालत असतील तर ही चांगली बाब नाही, ही मुख्यमंत्र्यांसाठी, या राज्यासाठी चांगली बाब नाही.
बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास आता सीआयडीकडे गेलाय. संतोष देशमुख यांचे मारेकरी मुख्य आरोपी अजूनही मोकाटच आहेत. पण या हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ आणि देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा या मागणीसाठी बीडमध्ये सर्वपक्षीय एकवटले आहेत. यासाठीच एक मोर्चा बीडमध्ये काढण्यात येतोय. 28 डिसेंबरला हा मोर्चा काढण्यात येणार आहे. पण यावरून पुन्हा एकदा मनोज जरांगेंविरुद्ध नवनाथ वाघमारे यांच्यातला वाद उफाळून आलाय. काय आहे याचं कारण? जरांगे आणि वाघमारे यांचे आरोप प्रत्यारोप काय आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. 9 डिसेंबर रोजी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि नंतर निर्घृण खून केल्याची घटना घडली. या हत्येविरोधात सर्व पक्षीयांनी आवाज उठवल्याचं दिसतंय. मुख्य आरोपींच्या अटकेसाठी आणि कठोर कारवाईच्या मागणीसाठी बीडमध्ये 28 डिसेंबर रोजी एक मोर्चा काढण्यात येतोय. यात शरद पवारांसह काही खासदार, आमदार, इतर लोकप्रतिनिधी, सर्व धर्मातले लोक, सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते सहभागी होणार आहेत. यासोबतच मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे पाटीलही या मोर्चात सहभागी होणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी काय आवाहन केलंय आणि काय मागण्या केल्या ते पाहूया.
करत असतो. मी सुट्टी देत नाही, कारण जर तुम्ही सहज लोकांचे जीव घेत असलात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून सहज सहज तुम्ही जीव घेणार आणि कुठं पैसे देणार किंवा कुठं नोकऱ्या देणार, जीव गेला न्याय नाही मिळणार कधीच, ते आरोपी अटक नाही होणार. ज्यांच्या ज्यांच्यावरची नावं घेतले जाहीरपणानं कुटुंबानं ते तर मधीच पाहिजे. मग ते कोणी पण असू दे, कोणत्याही पदावर असू दे, शासनाच्या पदावर असू दे किंवा तो मंत्र्याच्या पदावर असू दे किंवा तो सरकारमध्ये असू दे, नाही तो कुठं असू दे, तो गेलाच पाहिजे. हे मुख्यमंत्र्याचं काम आहे. नाही गेलं तर याचा परिणाम तुम्हाला राज्यात भोगावा लागणार आहे. मी तर सोडणारच नाही. हे जे प्रकरण आहेत आता उघडे पडलेत आणि आता तर इतके पडायला लागलेत की ज्यांच्या ज्यांच्यावर 10-15 वर्ष 20 वर्षापूर्वी अन्याय झाला होता ते सगळे बाहेर निघायला लागले. कोणाचा खून झालेला आहे, कोणावर 307 झालेली, कोणावरच्या ॲट्रॉसिट्या दाबलेल्या आहेत तिथल्या, कोणावरती बळच करायला लावलेले आहेत त्यांनी, म्हणजे हे प्रकरण सगळे बाहेर निघाले. कोणाकोणावर किती अन्याय झाला, कोणाचे पैसे दाबले, कोणाचे जमिनी दाबल्या, कोणाचे प्लॉट दाबले, हे सगळं बाहेर निघायला लागले. लोक स्वतःहून आता बाहेर पडले. आणि समाज लोकांनाही सांगतो, तुम्ही कोणत्या जातीचे असाल, जे जे मॅटर झालेत ना त्या जिल्ह्यात बाहेर निघा, सांगा SPना, त्यांना येऊन सांगा असे असे झाले, कसं काय कारवाई होत नाही बघू.
पण मनोज जरांगे यांच्या नावाला ओबीसी आंदोलक नेते नवनाथ वाघमारे यांनी मात्र आक्षेप घेतलाय. वाघमारेंच्या म्हणण्यानुसार बीडच्या मोर्चाला राजकीय वळण देण्याचा प्रयत्न सुरू आहे. धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद मिळू नये म्हणून मोर्चाचं आयोजन केलंय आणि यातून ओबीसींच्या नेत्यांना बदनाम करण्याचं काम सुरू आहे असा आरोप वाघमारेंनी केलाय.
संतोष देशमुखांच्या हत्येच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर खरं तर फाशीची शिक्षा झाली पाहिजे हे मी यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं. परंतु जर तिथं मोर्चा काढून आणि त्याला राजकीय अंगाचा मोर्चा जर असेल, खरं तर मोर्चा कसा निघाला पाहिजे की सर्व संघटना, सर्व जाती धर्मातील लोक त्यामध्ये आले पाहिजे. खरं तर ओबीसीने सुद्धा त्या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी सुद्धा ओबीसीच्या मनात सुद्धा कुठेतरी विचार आहे आणि परंतु त्यामध्ये कुठेतरी आता मोर्चाला मनोज जरांगे असतील आणि राजकीय पक्षाचे तुतारीवाले काही नेते त्यामध्ये सामील होऊन कुठेतरी याला राजकीय द्वेषातून राजकीय वळण देण्याचा कुठेतरी प्रयत्न आहे. कुठेतरी एखाद्या ओबीसी समाजाचा नेता मोठा होत असेल, ओबीसी समाजामध्ये नेते तयार होत असतील तर यांना बदनाम करण्यासाठी कुठेतरी याला राजकीय अंग देण्याचा प्रयत्न आहे. खरं तर संतोष देशमुख यांचे बंधू सुद्धा बोलले होते की याला राजकीय अंग देऊ नका, याला कुठेतरी राजकीय वळण देऊ नका, परंतु नक्कीच यामध्ये राजकीय विरोधी पार्टीचे लोक याचा फायदा घेण्याचं काम करत आहेत. याला खरं तर सकल बहुजन समाजाचा मोर्चा संबोधला पाहिजे, ज्यामध्ये जरांगे सारख्या जातीवादी माणसाला सुद्धा यामध्ये एंट्री नाही पाहिजे आणि तुतारीवाले जेवढे हे असतील, आमदार असतील, खासदार असतील, हे तिथं जातीवाद करण्यासाठी कुठेतरी एका समाजाचा मोर्चा दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. खरं तर संतोष देशमुख हे एका समाजाचे नव्हते, त्यांना सर्व समाजाने त्या मसाजोगत सरपंच केलं होतं. अशा माणसाचा न्याय देण्याच्या मागणीसाठी सकल बहुजन समाजाचा मोर्चा झाला पाहिजे, परंतु हा मोर्चा नक्कीच त्या तुतारीवाल्यांचा मोर्चा असावा असा आम्हाला याच्यामध्ये वास येतोय. आणि नक्कीच यामध्ये कुठेतरी राजकीय रंग, एखाद्याचं राजकीय करिअर संपवण्यासाठी, एखाद्याचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी हा केविलवाना प्रयत्न या राजकीय नेत्याकडून सुरू आहे असं मला वाटतं.
तर मी एक नागरिक आहे. संतोष देशमुख यांच्या लेकीनं दिलेल्या न्यायाच्या हाकेसाठी आपण या मोर्चात सहभागी होत असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय.
जनतेच्या वतीनं तो मोर्चा आहे बीड जिल्ह्याचा आणि मी जनता आहे ना, फक्त त्याच्यात कुणी राजकारण आणू नये एवढं माझं मत आहे. आजच नाही तर मी हे 4-5 दिवसापासून हमेशाच म्हणतो, कारण एका मुलीनं, एका लेकीनं हाक दिली की माझ्या बापाला न्याय देण्यासाठी आपण 28 तारखेच्या मोर्चात सहभागी व्हावं. मग कोणाला आमंत्रण असेल कोणाला नसेल, हे काय आमंत्रणाच्या दिवस काय इथं काय वेगळं काही आहे का? इथं एका लेकीनं हाक दिली, तुमची लेक काय आणि या गावची लेक काय एकच. म्हणून कुठल्याच पक्षाच्या नेत्यांना असं म्हणू नये अमक्याने केलं तमक्याने बोलवलं आहे. सगळ्या पक्षातल्या नेत्यांनी या लेकीची हाक मारली, तिच्यासाठी सगळ्यांनी धावून यावं. तिच्या बापाला ती न्याय मागते आणि आपली जबाबदारी आहे पक्षाच्या पलीकडं जाऊन त्या मोर्चात माता मावल्यांसह महिलांनीसुद्धा प्रचंड संख्येनं यावं. 28 तारखेच्या मोर्चात सगळ्यांनी सहभागी व्हावं.
एकंदरीत मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास वेगानं होणं गरजेचं आहे. सूत्रधार कुणीही असला तरी त्याला अटक आणि कारवाई गरजेची आहे. हे कधी होणार हे पाहावं लागेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.